आम्ही आज सावते माळ्यांची जयंती आहे तर वेस्टला चाललेला आहे भजनासाठी आणि 3 रिक्षा आम्ही केलेल्या आहेत, 3-3 जणांचे चाललेलं आहे. आम्ही या रिक्षामध्ये आहोत, बाकी 2 रिक्षा पुढे गेलेल्या आहेत. भाचा मृदुंगमणी आणि पाऊस अफाट आहे कल्याणमध्ये, पूर्ण भिजलेलो आहे आम्ही. ओला बुकिंग केला बिर्ला कॉलेजजवळ 137 रुपये एका रिक्षाचे, डायरेक्ट आमच्या घरापासून बिर्ला कॉलेज. यांचं भजन आहे आज सावता माळीचे, कारण 1-1.5 महिना त्यांनी अगोदर सांगितलेलं होतं आणि अचानक नाही कसं बोलायचं. आज सावता माळ्यांची जयंती सुद्धा आहे तर म्हटलं जाऊच्या देवाच्या भक्तीसाठी पाऊस असू द्या काही असू द्या. हे बघा आमचं मंडळ उभं आहे इथे, ह्या आधी आल्या रिक्षा करून आणि आम्ही आत्ता आलो.
पलीकडून जा, पलीकडे जायचं आपल्याला, नाही पलीकडे जायचंय आता, तिथंच उतरायला, पण ते काय आपल्याला माहिती नाही ना.
आम्ही मंदिरमध्ये पोचलेलं आहे, सावत्या माळ्यांचं मंदिर आहे. तर त्यांची पूजा चालू आहे इकडे, पूजा चालू. संत सावता माळी यांचे श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळा आज आहे. संत सावता महाराज त्या मंदिरामध्ये दरवर्षी पूजा असते इथे आणि दरवर्षीच आम्हाला आमंत्रण असतं. म्हणून आज पाऊस पण भयंकर आहे बाहेर, खूपच आहे कल्याणमध्ये, पण यावंच लागलं कारण आपलं दरवर्षीचं भजन इकडे लागतं. श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळा.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा, लसूण मिरची कोथिंबीरी.
पायी संगे रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. वाजविता टाळविना मृदुंग, वाजविता टाळविना मृदुंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. भक्तीची आकाशी तो भगवंत राजी, भक्तीची आकाशी तो भगवंत राजी, भक्तीची आकाशी तो भगवंत राजी, भक्तीची आकाशी तो भगवंत राजी. संत सावळ्याची तो बुडू लागे भाजी, संत सावळ्याची तो बुडू लागे भाजी, संत सावळ्याची तो बुडू लागे भाजी, तुकोबाने काढिले अभंग, तुकोबाने काढिले अभंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. तुडविली माती डोळ्या कुंकराची, समयासी सादर व्हावे. देवा ठेविला तैसे आवे, देवा ठेविला तैसे आवे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोण्या दिवशी बैसोनी हातीवर, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोण्या दिवशी बैसोनी हातीवर, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोण्या दिवशी पायाचा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ठीक आहे.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा नको घरात चोर शिरला, अहो आत्याबाई घरात चोर शिरला, अहो सासूबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला, अहो सासूबाई घरात चोर शिरला, अहो आत्याबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला, अहो सासूबाई घरात चोर शिरला, अहो आत्याबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला, अहो सासूबाई घरात चोर शिरला, अहो आत्याबाई घरात चोर शिरला. बरं झोपेचा जीव माझा घाबरला, बरं झोपेचा जीव माझा घाबरला, घरात चोर शिरला, अहो सासूबाई घरात चोर शिरला, अहो आत्याबाई घरात चोर शिरला. बरं झोपेचा जीव माझा घाबरला.
आज सावतामाळा जयंतीनिमित्त आमचं भजन झालेलं आहे कल्याण वेस्टला. इथे दरवर्षी असं पुण्यतिथीनिमित्त प्रोग्राम साजरा करतात.
आता कसं जेवण येतं, कसं जेवण येतं, कसं जेवण बनवायचं?
माऊली वरती बघा.
जरा सगळ्या दिसायला पाहिजे, आठवण राहते ना.
कुठं कोणाला तरी ठेव रे बारक्या पोरांना. आपल्या घरी पण आहे बरं का.
प्रोग्राम असा मोठ्या आनंदाने साजरा करतात दरवर्षी.
बाबा, उद्या घेऊन ये मग आपला.
सत्यनारायण पूजा, सावता माळी पुण्यतिथी.